नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या प्लॅटफॉर्ममध्ये. आणि हराशी सुरू झाली आहे पांढऱ्या तुरीची.
बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर,
आज आहे शुक्रवार तेरा फेब्रुवारी. पुढं आपण हराशीद्वारे जाणून घेऊया पांढऱ्या तुरीचा बाजारभाव.
नव्वद, नव्वद, ब्याण्णव, ब्याऐंशी, ब्याण्णव, ब्याऐंशी, ब्याण्णव, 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 ब्याण्णव. माल बेस्ट आहे. दोन लाख सावजी. ब्याऐंशी, ब्याण्णव, ब्याऐंशी, ब्याण्णव, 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 ब्याऐंशी, ब्याण्णव. घेऊ क्या?
ब्याऐंशी ब्याण्णव आहे.
ब्याण्णव तीन बार सेट. हाँ, ये बोला क्या तू इधर?
बघू शकता चाळीस कट्टे आणि काय झाले?
बस सावजी, ये पैंतीस बोलो.
ब्याऐंशी ब्याण्णव झाले. बघू शकता माल चाळीस कट्टे.
पैंतीस क्या
थोडं मॉचर आहे थोडं.
छिहत्तर सौ, छिहत्तर सौ, छिहत्तर सौ,
बघू शकता माल शहात्तरशे चालू आहे.
छिहत्तर सौ पैंतीस बनी, छिहत्तर सौ, छिहत्तर सौ.
किती गोणी आहे?
छिहत्तर सौ.
पस्तीस गोणी आहे.
पस्तीस.
हिरवा दाणा असल्यामुळं कमी होऊ राहिली.
हिरवा दाणा आहे.
छिहत्तर सौ, छिहत्तर सौ, छिहत्तर सौ, छिहत्तर सौ.
आणि थोडी वल्ली पण आहे.
थोडं मॉइश्चर आहे का?
हा, मावसर आहे.
छिहत्तर सौ, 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 छिहत्तर सौ.
हा. किती झाली?
शहात्तर ऐंशी.
शहात्तर अस्सी.
हा हा, शहात्तर ऐंशी.
शहात्तर अस्सी. किती गोणी होती?
हा, पस्तीस गुणी.
किती गोणी होती? पस्तीस.
हा.
साठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पैसष्ट, छियासष्ट, सत्सष्ट, अडसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, हा दोनशे त्र्याहत्तर, दोनशे एक, दोन, तीन, चार, पाच, छह, सात, आठ, नऊ, दस, ग्यारह, बारा, तेरह, चौदह, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, उन्नीस, वीस, एकवीस, बावीस, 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 आठ, दोनशे बावीस, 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 आठ, दोनशे तेवीस, चोवीस, पंचवीस, छब्बीस, सत्तर, अठ्ठावीस, पंचवीस, तीस, एक, दोन, तीन, चौतीस, पैंतीस, छत्तीस, सैंतीस, अडतीस, पंचेचाळीस, चाळीस, एकतालीस, बयालीस, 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 चौवालीस, पैंतालीस, छियालीस, सैंतालीस, अडतालीस, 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 ब्याऐंशी, अडतालीस, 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 बोलाय भाऊ, अडतालीस, अडतालीस, अड़तालीस, अड़तालीस, अड़तालीस एक, अड़तालीस दो, बोलना है कि अड़तालीस, बेस्ट अड़तालीस, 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 बस अभी माफ दे जाओ।
पांढरी तूर आहे. एकच लॉट आहे. असं आहे का? असं आहे का? हा हा. हा जो माल आहे ब्याऐंशी ब्याऐंशी किती झाली?
ब्याऐंशी अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस. बघू शकता, ब्याऐंशी अठ्ठेचाळीस झाले. बावीस कट्टे, बावीस. अठ्याहत्तर एकावन्न चालू आहे.
एकावन्न, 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 एकावन्न,
बघू शकता माल अठ्याहत्तर एकावन्न चालू आहे.
एकावन्न, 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 एक, एकावन्न, दो, एकावन्न, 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 एकावन्न.
ही किती झाली? ही किती झाली?
पंच्याहत्तर ऐंशी.
पंच्याहत्तर अस्सी. बघू शकता, हा जो माल आहे पंच्याहत्तर अस्सी झालेला आहे. पंच्याहत्तर अस्सी, पंच्याहत्तर अस्सी. साडेसहा कट्टे होते. पंच्याहत्तर अस्सी. हा जो माल आहे अठ्याहत्तर एक्कावन्न झालेला आहे. अठ्याहत्तर एक्कावन्न, अठ्याहत्तर एक्कावन्न आणि साडेपंधरा गोणे. पांढरी तूर आहे, एकोणऐंशी पन्नास चालू आहे.
पचास, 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 पचास.
तिकडे एक हराजी चालू आहे, त्याला काय भाव मिळतो ते पाहू आपण. किती झालं? द्याला नाही का? किती झाला?
एकोणऐंशी पन्नास झालं.
दिलं नाही.
नाही, आठ हजार.
बघू शकता माल.
आमोशानंतर.
आमुष्यानंतर द्यायचा.
आमोशानंतर बाजार वाढते.
आमुष्यानंतर बाजार वाढत का?
आमोशानंतर बाजार वाढतील.
बघू शकता माल. हा जो माल आहे एकोणीसशे पन्नास झाला, दिला नाही.
सत्तर, एकाहत्तर, अस्सी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, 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 हाँ बढ़िया है ना यार. से त्र्याऐंशी, चौ त्र्याऐंशी, शहात्तर, त्र्याऐंशी, त्र्याऐंशी, शहात्तर, त्र्याऐंशी, शहात्तर, त्र्याऐंशी, शहात्तर, त्र्याऐंशी, हाँ शहात्तर, त्र्याऐंशी.
आठ हजार.
साडे बावन्न दिया सावजी.
बावन देना है. तिरासी बावन, एक बावन, दो, हाँ बावन, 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 ऐसे तिरासी बावन, तिरासी बावन, तिरासी बावन, तिरासी बावन किधर है?
या साईड बोलून देनो.
हाँ बावन, हाँ माप लगा मुंबई, हाँ मुंबई.
बघू शकता, हा जो माल आहे तिऱ्याऐंशी बावन्न झाला आहे, तिऱ्याऐंशी बावन्न.
जाके बोलो, जाके बोलो, आगे हो जाए थोड़ा. ये सत्तावीस कोण आहे साहेब?
सत्तावीस कट्टे, सत्तावीस कट्टे, तिऱ्याऐंशी बावन्न. आज आपण काही हाराशी बघितल्या पांढऱ्या तुरीच्या आणि हाराशीमध्ये सगळेच भाव कळत नाही आपला. खालचे भाव काय असते, ॲव्हरेज भाव काय असते, वरचे भाव काय असते. त्यामुळं आपण आपल्यासोबत आहे आडत दुकानदार आणि त्यांच्याकडे जाणून घेऊया आपण पांढऱ्या तुरीचे काय भाव आहे आजचे. दादा, पहिला आपला संपूर्ण परिचय द्या.
माझा रमेश अग्रवाल, श्री स्वामी समर्थ ट्रेडर्स, पारडा.
बरं, सध्या पांढऱ्या तुरीची आवक कशी आहे बरं?
कमी आहे आवक, जास्त नाही.
खालीमध्ये काय विकू राहिली पांढरी तूर?
खाली पंच्याहत्तर, वरमध्ये चौऱ्याऐंशी किलो.
वरमन चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी.
आणि समजा ॲव्हरेज माल काय कधी?
ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, माल माल पाहून.
माल पाहून. आणि जे बिलटी माल आहे त्यात हिरवा दान राहतो म्हणते, ते काय कधी?
पंच्याहत्तर, शहात्तर.
पंच्याहत्तर शहात्तर, बरोबर आहे. खालीमध्ये समजा पंच्याहत्तर आणि वरमध्ये आज चौऱ्याऐंशी शिकली. चालतं, धन्यवाद. आज आपण जाणून घेतले जालना बाजार समितीचे चालू बाजारभाव म्हणजे लाईव्ह बाजारभाव तेरा फेब्रुवारी शुक्रवार दोन हजार सव्वीस. चालतं, या व्हिडिओमध्ये थांबूया, पण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.